नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गणेशोत्सव अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळे पुण्यातील सर्वच गणेश मंडळं आपल्या गणेश उत्सवाच्या तयारीला लागलेले आहेत. आणि या तयारीमध्ये आज आपण आलेलो आहोत भाऊसाहेब रंगारी मंडळामध्ये, ज्या ठिकाणी आज मंडपाचा वासापूजन जे आहे हा कार्यक्रम आहे. या वासापूजन कार्यक्रमामध्ये आता आपण जाऊयात आणि या मंडळाचे प्रमुख जे आहेत पुनीत बालन यांचंही मत आपण जाणून घेऊया त्या गणेशोत्सव संदर्भात काय आणि यत्ताच्या देखाव्या संदर्भातलं काय आहे. चला जाऊयात या वासापूजनमध्ये.
वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्यूयतां देवन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षं श्रीधम्म अर्यमणं वरुणगु सोममश्विना सरस्वती नः सुभगामयस्करत जगतस्तस्थुगस्पतिं धियञ्जिन्वमवसे हूमहे वयं. गणेश जी का स्मरण करना है. श्रीमन महानामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा जाहजमदग्नेः श्रद्धाय मेधाय कामायेन्द्रियाय ताहं सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाची नवरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उचिते गुराची कंठी झळके बाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रूपा तुझे प्रेमे आलिंगनानन्य पूजन भावे वारिक म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जलैः शीतलीकरणं.
भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या 2024 सालच्या गणेशोत्सवाच्या उत्सव मंडपाच्या वासापूजन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले पुण्याचे पोलीस सहआयुक्त माननीय श्रीयुत रंजन कुमार शर्मा साहेब, झोन 1 चे DCP माननीय संदीप सिंग गिल,
नमः पशुपतये नमः. ध्यायामि ध्यानं नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेदयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा साहेब यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे IPS केडरचे पोलीस अधिकारी, बहुभाषिक पंडित आहेत, हिंदी, इंग्लिश अशा 7 भाषांवर प्रभुत्व असणारा सहपोलीस आयुक्त त्यांचं स्वागत
गणपती बाप्पा.
आहेत. तत्पूर्वी विजयमाला
आज रोजी या ठिकाणी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांचे गणपतीचे आपल्याला सोहळ्यामध्ये उपस्थित राहण्याचा अवसर मिळाला, यासाठी मी ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यांचे आभारी आहे. गणपती उत्सव 2024 या निमित्ताने आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट यांचे गणपती निमित्ताने वासापूजन यांच्यामध्ये सहभागी होण्याचा आज अवसर मिळाला. यापासूनच आपल्याकडे गणपती उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळे वेगळे स्तरावर जे आहे ते हे सुरू झालेलं आहे, मीटिंग सुरू झालेलं आहे, वेगळे वेगळे नियोजन सुरू झालेलं आहे. आणि यावर्षीचेही गणपती सर्वांचे सहकार्याने, सर्वांचे सहभागाने चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. यासाठी आपला पोलीस विभाग तसेच मनपा विभाग आणि सर्व इतर शासकीय विभाग जे आहे यांच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे आणि सर्वांचे सहकार्याने यावर्षीचे गणपती उत्सव अतिशय उत्साहाने, अतिशय चांगले वातावरणमध्ये पार पडतील अशी आम्हाला खात्री आहे. आपण सर्व लोकांना या गणपती उत्सवमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही Pune पोलीसच्या वतीने आवाहन करतो आणि यांच्यामध्ये जे काही आमच्याकडून सहकार्य असेल, आमच्याकडून जे अपेक्षा असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you. Ganesh उत्सव जे आहे आपला जर हिंदू समाजची, हिंदू संस्कृतीचे जर विचार केला तर गणपतीचे पूजा करूनच आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करतो. त्यामुळे गणपती उत्सवचे खूप मोठा जे आहे ते आपला हिंदुस्थानचे संस्कृतीमध्ये स्थान आहे आणि यांच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि यांच्यामध्ये कुठलाही समाज, कुठलाही धर्म ह्याच्या पर्वा न करता आपल्या हिंदुस्थानची संस्कृती जपण्याच्या जे मोलाचे कार्य आहे त्यांच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं.
दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सवची सुरुवात ही वासापूजननीच होती आणि आज pune शहरचे जॉईंट CP Ranjan Kumar sir यांच्या हस्ते आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचं वासापूजन झालं आहे. यंदाचा जी गणेश उत्सवाचा देखावा आहे ते वरद विघ्नेश्वर वाडा आहे. म्हणजे जे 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 भाविक इथे दर्शनाला येतील त्यांच्या लाडक्या बाप्पाचं, त्यांचं विघ्न तर दूर होईल, पण विघ्न दूर होताना बाप्पांचा आशीर्वाद पण त्यांना ह्या वाड्यातून भेटेल. तर सगळे आतुरतेने वाट बघतायत ह्या गणेश उत्सवाची. आज बरोबर आजपासून एक महिन्यानी 7 सप्टेंबरला आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होईल आणि या आगमनाची तयारीसाठी आणि पूर्ण गणेश उत्सवाची तयारीसाठी भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अति उत्साहित आहेत.
मराठीतल्या प्रसिद्ध अभिनेत्री माधवी गोखले यांनी गणेशोत्सवासंदर्भात एक वक्तव्य, शुभांगी गोखले यांनी एक वक्तव्य केलं होतं की गणेशोत्सव बंद करावा सार्वजनिक, त्याची वेगवेगळी कारणं पण त्यांनी सांगितली.
शुभांगी गोखले. नाही, मला वाटतं ही त्यांची स्टंट होती, कारण त्यांचं एक पिक्चर त्या काळात घरात गणपती काहीतरी असं पिक्चरचं नाव आहे, ते रिलीज होती. तर त्या रिलीजमध्ये त्यांनी हे वाक्य केली आणि ही स्टंटबाजी केली त्यांनी. पण मी शुभांगीताईंना आमंत्रण देतो आणि फक्त हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट नाही, तर पुण्यातील सर्व सार्वजनिक गणेश मंडळांच्या वतीने मी विनंती देतो की त्यांनी यावं, ह्या गणेश उत्सवात यावं, आम्ही त्यांना घेऊन फिरू आणि पूर्ण मंडळांनी, विविध मंडळ वर्षभर काय काय सामाजिक कार्य करतात आणि उत्सवात किती धार्मिक आणि परंपरा जपून हे गणेश उत्सव करतात हे त्यांनी बघावं. त्यांचं वाक्य होतं की गणेश उत्सव बंद व्हायला पाहिजे, कारण उत्सवात दारू आणि पत्ते हे चालू असतं. मग मी पण आज त्याच क्षेत्रातला आहे, प्रोड्युसर आहे. मी म्हणेल मग फिल्म पण बघणं, फिल्म इंडस्ट्री पण बंद व्हायला पाहिजे ना, कारण त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण अनेक गोष्टी अशा पण दाखवतात जे समाजासाठी चांगलीच नसती, मग ती का बंद नाही व्हायला पाहिजे? म्हणून मी त्यांना निमंत्रण करतो आणि नक्कीच आमच्या इथे भाऊरंगारीला या, आरतीची पण मी निमंत्रण देतो आणि पुण्यात या, कारण पुण्यात आहे त्यांना पत्र पण आम्ही पाठवू की येऊन पूर्ण गणेश उत्सव जे पुण्याचं वैभवशाली गणेश उत्सव असतो, जे 1892ला आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकांनी जी गणेशोत्सव सुरू केली, जे pune केंद्रबिंदू असते गणेशोत्सवाची, संस्कृती, धार्मिक आणि परंपरा जपून जे गणेशोत्सव आपण करतो ते बघण्यासाठी नक्की त्यांनी यावं.
पुण्यातल्या गणेशोत्सवासंदर्भात नेहमीच, म्हणजे आता ही पहिलीच वेळ नाही, अनेक वेळा त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, आवाज वाढला, ढोल ताशे जास्त लावले, ट्रॅफिक जाम झाले, काही ना काही विघ्न त्या विघ्नहर्त्यावर सुरू असतात वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत. मग त्यांच्यासाठी काय तुम्ही निरोप देऊ शकता?
नाही, त्यांना एकच सांगेल, आपला जो गणपती बाप्पा आहे तो विघ्नहर्ता आहे आणि दरवर्षी सगळे कोण ना कुठले कुठले संघटन असतात, जे जे लोक असतात ते उत्सवाच्या विरोधात बोलतात, पण नक्कीच दरवर्षीप्रमाणे बाप्पांच्या आशीर्वादाने आणि सर्व मंडळ जे आहेत pune शहराचे सर्वजण धार्मिक परंपरा जपून गणेशोत्सव साजरा करतात आणि हे गणेशोत्सव दरवर्षी यशस्वी होती.
सामाजिक संदेश नेहमीच आपल्या मंडळाकडून.
या वर्षीचं वेगळं उपक्रम म्हणजे सर्वात मोठी जी निर्णय आम्ही जे ह्या वर्षी आपण घेतोय, ज्याची वेगळी एक प्रेस नोट होईल, पण मी आज कारण वासपूजन आहे, पहिला मुहूर्त आहे ह्या गणेशोत्सवाच्या, ह्या मुहूर्तातून मी सांगेल की दरवर्षी परंपराच्या हिशोबाप्रमाणे की 1892ला ज्या रथात गणेशोत्सव ची मिरवणुकीची सुरुवात झाली होती, ती जी पारंपरिक रथ आहे ती रथ पहिल्या दिवशीच्या मिरवणुकीत सहभाग होईल आणि शेवटच्या दिवशीच्या मिरवणुकीत आपण जी एक नवीन रथ तयार करतोय. ह्याचं कारण हे की अनेक वर्षाची जी परंपरा आहे की बैल जोडी लावून आपण रथसारथी किंवा रथ मधनं बाप्पांची मिरवणूक व्हायची. याच्यातून आम्ही सगळे विश्वस्त असतील, सगळे कार्यकर्ते सभासद असतील, की याच्यातून आम्हाला असं वाटलं की प्राणींना आता परंपरा ठीक आहे, परंपरा एक बाजूला असतीच, पण त्या प्राणीचं ज्याला बोलता येत नाही, मुख्य असतो, त्याला किती त्रास होतं हे पण महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या ट्रस्ट यांनी आणि विश्वस्तांनी आणि सगळे सभासद कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे निर्णय घेतला आहे की ह्या वर्षीपासून आणि ह्या वर्षीपासूनच आणि पुढच्या अनेक वर्षांसाठी बैलजोडी जी आपण दरवर्षी आगमन मिरवणुकीला आणि विसर्जन मिरवणुकीला लावत होतो ती आपण बंद करतो आहे. पहिल्या दिवशी जी पारंपरिक रथ आहे त्याच्यातच बाप्पाचं आगमन होईल. ती आगमन ट्रस्टचे जे कार्यकर्ते आहेत, सभासद हे ओढतील आणि शेवटच्या दिवशीसाठी एक नवीन रथ आम्ही तयार केला आहे, जी ट्रॅक्टरनी आपण ती रथ ओढणार आणि बाप्पांचं विसर्जन मिरवणूक त्याच्यातून जाईल.